Ujjwala Naikwade.
हाय हाय उज्ज्वला ताई, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. Shinde hi hi, good afternoon. झालं का जेवण? काय करते? तर काहीच नाही, चालू आहे आराम. धन हाय. जेवण झालं का उज्ज्वला ताई? नमस्कार ताई. नमस्कार संगीता ताई, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण? आणि आज पण नाईटच होती का संगीता ताई? समाधान दादा, जेवण झालं का? संगीता हाय, लाईक. ओके, धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल संगीता ताई. बोला, जेवण झालं का मग संगीता ताई? आणि मी हो, आत्ता जेवण झालं. हो का? काय मेनू होता मग जेवणात? संगीता ताई, झालं का जेवण? माझी कमेंट दिसते का? एकच कमेंट टाकली ना संगीता ताई तुम्ही? कमेंट एकच टाकली ना फक्त, लाईक केली असं ती कमेंट दिसली ना संगीता ताई? फ्लावर, हो का? छान मेनू होता मग. आणि काय काम चालू आहे मग? एकच कमेंट आली संगीता ताई फक्त. ओके ताई. झालं का मग जेवण संगीता ताई? काय मेनू होता? आणि आज नाईट आहे का आज पण? चला मग, काल पण लाईव्ह घेतली होती बरं का, पण काल कोणी मेंबर नव्हते, तर त्याच्यामुळं काही जास्त वेळ चालली नाही लाईव्ह. म्हटलं चला आज पण थोड्या वेळ घेऊ. रामकृष्ण हरी ताई साहेब. रामकृष्ण हरी संतोष दादा, मनापासून स्वागत लाईव्हमध्ये. आणि जेवण झालं का मग? संगीता काय करते? रामकृष्ण हरी संगीता ताई. आता करायचं आहे. हो का? तुमचं जेवण खूपच लेट असतं संगीता ताई, 2 वाजले आता. संतोष दादा, जेवण झालं का? काय करते? तर काहीच नाही, आराम चालू आहे, आराम उज्ज्वला ताई. व्हिडिओ बनवले दोन.
जेवण झालं ताई. हो का? बोला पटपट, पाच मेंबर आहे वरती. बोला उज्ज्वला ताई, काय म्हणतेस? बोला. संगीता ताई, तब्येत बरी का मग? बाकी काय चाललं अजून? आणि व्हिडिओ छान बनवले बरं का कालचे. कमेंट नाही टाकली, फक्त बाकीचे व्हिडिओ बघितले मी. छान चालू राहिले आता व्हिडिओ. आज बटाट्याची भाजी आणि ताक पोळवले आहे. हो का? आमच्याकडे कढी म्हणतात, कढी संगीता ताई त्याला. ताक जर पोळवलं ना तर त्याला कढी, ताकाची किंवा दह्याची. नवीन चॅनल आहे का? नवीन चॅनल नाही, हा जुनाच आहे संगीता ताई. याचंच पेमेंट चालू आहे ना मग. नवीन चॅनलवरची लाईव्हच नाही चालत. तेव्हा योगिता आरोटे ब्लॉग आहे नवीन आणि हा Siddharth Arote हा जुनाच आहे. त्याच्यावर लाईव्हलाच कोणी मेंबर येत नाहीये नवीन चॅनलवर, त्याच्यामुळे त्याच्यावर लाईव्हच बंद केली सध्या. छान संगीता, बोल बोला संगीता ताई. बाकी काय चालू आहे मग संगीता ताई अजून? आणि ड्युटी नाईटचीच आहे का? व्हायरल नाही झाले पण गॅप झाला की हो तेच होऊन जातं मग. मी पण मागं मागं लाईव्ह बंद केली ना, तर त्याच्यामुळंच मेंबर कमी. नाही तर पहिलं तुम्ही बघायचे ना ह्या लाईव्हवरती किती मेंबर असायचे. म्हणजे लाईव्ह चालू केली की 170, 175, 200पर्यंत लोक जात होते. आणि आता लाईव्ह चालू केली की 7-8, म्हणजे 10पर्यंत पण नाही जाते काही वेळा. अरे हा बरं, मोनो झाला आहे चॅनलवर. हा तेच ना, हा झालाय मोनो, अजून दुसरा नाही झाला ना तो एक. आणि त्याची लाईव्ह पण नाही चालत, त्याच्यामुळं मग तो काही एवढं हे नाही केलं मी. काय काम करते? शेती कामच करते उज्ज्वला ताई. तुम्ही काय काम करते उज्ज्वला ताई? काय काम करताय तुम्ही? तुमचं कुठं आलंय संगीता ताई चॅनल? वॉच टाईम आलाय का जवळपास? का बाकीचे मग अजून पण? वॉच टाईमच नाही लवकर होत हो. व्ह्यूज तर काही समजा व्ह्यूज तर नाहीच येते, पण नाही होत लवकर मग. आणि असं आहे, चॅनल मोनो होईपर्यंत व्ह्यूजचं काही काम नाही, फक्त वॉच टाईम मिळाला पाहिजे. आणि जेव्हा चॅनल मोनो होतो ना तेव्हा असं वाटतं व्ह्यूज आले पाहिजे. सोपं कोणतंच नाही.
हा तरी कसा होईना गेला होऊन, तेव्हा वॉच टाईम पूर्ण देत होते लाईव्हचा. आता लाईव्हचा वॉच टाईम नाही देते संगीता ताई. किती वेळा तुम्ही लाईव्ह घेतली ना, फक्त 1.5 तास भेटतो. पहिलं कसं जेवढा तुमचा वॉच टाईम होईल ना अर्ध्या तासात, एक तासात, तेवढा पण वॉच टाईम देत होती. आता नाही देते. बोला पटपट, 6 मेंबरवरती कमेंट करा सर्वांनी. बोला पटपट, शेवटचे 3 मिनिटं फक्त, जास्त वेळ नाही घेणार मी लाईव्ह. 10 मेंबर आहे, पटपट कमेंट करा सर्वांनी, शेवटचे 5 मिनिटं फक्त. असंच असतं मग संगीत, मेंबर खूप दिसतात पण कमेंट येते नाही ना, त्याच्यामुळं चालत नाही मग, असं लाईव्ह नाही होत जास्त. जेवढे मेंबर तेवढे जर कमेंट केली ना मग लाईव्ह चालवतो. ठीक आहे, तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. भेटू पुन्हा उद्याच्या लाईव्हमध्ये. तसंच नव्या चॅनलवर घेणार आहे बरं का मी, वेळ मिळाला तर.